मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी काय चाललं आहे, कसे आहात? काय आता गावी कोण गावी जायचं बाकी राहिलं असेल तर आता इलेक्शन वगैरे झालं आहे, आता गावी जातील, काही गावावरनं येतील. आणि प आज त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज बारावीचा महाराष्ट्र राज्यातल्या बारावीच्या विद्यार्थ्यांचा आजचा निकाल आहे. ज्यांची परीक्षा झाली होती फेब्रुवारीमध्ये त्यांचा आज निकाल आहे. तर सर्व तुम्हा सर्वांना रिझल्टसाठी खूप खूप शुभेच्छा. आज दुपारी ते मला वाटतं अकरा तीन वाजेपर्यंत रिझल्ट डिक्लेअर होईल, ऑनलाईन डिक्लेअर होईल. उता नंतर मग निकालाची प्रत नंतर आठवड्याभराने भेटेल असं आहे मला वाटतं एकंदरीत. आणि पुढच्याच आठवड्यात दहावीच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट आहे. तर तमाम विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा, मस्त रिझल्ट लागतील तुमचे छान. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात झाली आहे. आता नाश्ता करतोय मस्तपैकी. इथे बघा मंडळी, इथे आहे बटाट्याची भाजी, चपाती. तर चला या नाश्ता करायला मस्त की छान. हे बघा मंडळी, दक्ष आणि तनू बॅगा पॅक करून तयार झालेत, निघालेत गावी. माझी आई निघा म्हणजे आई निघाली, आई आणि रेश्मा जातात, तर त्यांच्याबरोबर हे चाललेत आता. लय कंटाळलेत, बोले आता जाऊनच येतो गावी ना. दक्षू तनू गावी जाते ना? बॅट बीट घेतले बघा याने. घाटकोपर याला आलोय म्हणून पूर्वला आलोय, ईस्टला आलोय. बघा रोडवर कशी बघा मस्त अशी लाईटिंग. आता आम्ही सोडायला चाललोय तनू गट्टूला, ते लोक पुढे गेलेत रिक्षात. घाटकोपरला बघा अमरमालला बघा सिग्नल लागले, इकडे पण जातात, इकडे पण प्रायव्हेट गाड्या सुटतात. रात्र पण ट्रॅफिक आहे, किती गर्दी आहे बघा गाड्यांना. इथे बघा मैत्री पार्कला बघा किती गर्दी आहे. ट्रॅव्हल्सच्या गाड्या पण फुल आहेत सगळ्या. बरोबर बरोबर आता इलेक्शन नंतर जाणारा पब्लिक आहे बघा. तनू दक्ष पप्पा पप्पा नाही जात, पप्पा आले. किती गर्दी आहे बघा इकडे. गाड्या बघा सगळ्या फुल आहेत सगळ्या सगळ्या. तनू गट्टू उभे आहेत गाडीची वाट बघत. काल इलेक्शन संपलं ना, आता लोक उरले सुरलेली गावाला चाललेत. गाड्यांचं ट्रॅफिक, गाड्यांमागून गाड्या, गाड्या मागून गाड्या. आता या रात्रीच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या गाड्या भरपूर आहेत. कोल्हापूर, सातारा, कराड, सांगली, मिरज.
हा, किती एस टीच्या गाड्या आहेत. तर मंडळी, आम्ही आत्ताच आलो घरी. तनु, गट्टू, आई, रेश्मा गावी गेले. पप्पा पण नाही, पप्पा कामावर गेले. <laughs> पप्पा गावी नाही गेले. त्यांना डायरेक्ट ॲक्च्युली गाडी फुल भेटली, म्हणजे त्यांना खा खा उभं राहूनच बहुतेक काय माहिती प्रवास करावा लागणार आहे. पण एवढंच की गाडी शिवतरपर्यंत, म्हणजे आमच्या गावापर्यंत, आता आमच्या दरवाजासमोरच उतरायचं डायरेक्ट. कुठे गाडीतनं उतरायचं काय नाही, डायरेक्ट आपल्या उद्या सकाळी घरासमोरच उतरायचं आहे. जे आम्ही जातो बघा सकाळी खेडवरनं जी शिवतर गाडी पकडतो, तीच तीच डायरेक्ट आता डायरेक्ट मुंबई मुंबईवरनं शिवतर गाडी भेटली. त्यामुळे आता त्यांना टेन्शन नाही. फक्त आता उभं राहून किती प्रवास करणार काय माहिती. पण सगळ्याच गाड्या फुल येत होत्या. पाटणं दोन खेड आल्या त्याही फुल फुल होत्या. भयंकर गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. सो बघितलं, ट्रेन चालू आहेत, सगळं चालू आहे, तरी मंडळी एवढ्या गाड्या फुल आहेत. बाप रे बाप, प्रचंड. आत्ताच आलो घरी आणि थोडंसं जेवलो आणि आता झोपायची तयारी. तनू गट्टू नाहीत, कंटाळा येतो. चला मंडळी, आता इथेच हा व्हिडिओ थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.